नमस्कार मंडळी, मी प्रियांका स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर काय होतं की कधी कधी आपण बाजारातून केळी विकत आणतो बघा, आणि केळी आणली की कधी कधी ती आपल्याकडून खाल्ली जातात आणि कधी ती तशीच शिल्लक राहतात. तर शिल्लक राहिलेल्या केळ्यांवरती काळे डाग पडतात आणि काळे डाग पडले की आपण सरळ ती केळी घेतो आणि फेकून देतो किंवा गाई वगैरे जनावरं असतील आपल्याकडे तर त्यांना खायला घालतो. तर ती केळी आपण अशा पद्धतीनं त्याची एक छान अशी रेसिपी आज तुम्हाला मी दाखवणार आहे. तर ती रेसिपी बघितल्यानंतर तुम्ही कधीच केळी फेकून देणार नाही. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. पण त्याच्या अगोदर मी तुम्हाला सांगते की ह्याच्याबरोबर मी काही टिप्स शेअर केलेल्या आहेत आणि तेलकट होऊ नये पुरी त्याच्यासाठी मी काही सांगितलेल्या आहेत गोष्टी. तर अगदी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर इथे साहित्य घेतलेलं आहे बघा, थोडंसं ओलं खोबरं किसून घेतलेलं आहे, केळी घेतलेली आहे, खसखस लागणार आहे आपल्याला, वेलची पूड घेतलेली आहे, गूळ घेतलेला आहे आणि इथे मी घेतलेला आहे रवा. तर चला आता आपण ही जी केळी आहे तर ती बघा अशा पद्धतीची केळी आपल्याला घ्यायची आहे. जास्त पिकलेली म्हणजेच काळी पडलेली केळी आपण जी फेकून देतो तर त्या पद्धतीची केळी घ्यायची आहेत. आता इथे बघा मी केळी अगदी छान अशी म्हणजे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेली आहेत, अगदी तुकडे छोटे छोटे करून. त्याच्यामध्ये बघा मी इथे गूळ घेतलेला आहे. मी इथे पाव वाटी गूळ घेतलेला आहे, कारण आपला बनाना पण म्हणजे केळी पण आपली थोडीशी गोडच असते. आता ह्याच्यामध्ये खोबरं घातलेलं आहे, म्हणजे जे आहे ओलं खोबरं ते किसून घातलेलं आहे बघा. रवा पण घातलेला आहे, रवा घातलेला आहे तर पाव वाटी रवा घातलेला आहे. खोबरं पण पाव वाटी म्हणजे 2-3 चमचे पोह्याचं असं घातलेलं आहे. तर ते कशासाठी घालायचं तर अगदी छान आपली पुरीला चव येते बघा, अगदी बिस्किटासारखी छान चव येते खोबरं घातल्यामुळं, ओलं खोबरं. आणि रवा घातलाय तो म्हणजे पुरी अगदी छान खुसखुशीत होण्यासाठी. तर हे सगळं वाटून घेतलेलं आहे मिक्सरच्या भांड्यातून. इथे माझं मोठं भांडं आहे तर त्याच्यामध्ये थोडंसं गोळ म्हणजे छोटं भांडं माझं खराब झालं तर मग म्हणून मी मोठ्या भांड्यामध्येच वाटलं. आणि इथे बघा छान अशी त्याच्यामध्ये खसखस घालायची. खसखस जेव्हा पुरीवरती दिसते ना किंवा आपण कुठलंही काही बघा कापण्या वगैरे बनवतो तर खसखस असेल लावलेली तर किती छान वाटतं ना, आणि खायला दाताखाली आली की मजा वाटते, खायला पण छान वाटतं. तर अशा पद्धतीनं बघा त्याच्यामध्ये वेलची पूड घातली, खसखस घातलेली आहे. खसखस एकच चमचा घेतलेले आहे, वेलची पूड एक चमचा घेतलेली आहे आणि आपल्याला इथे गव्हाचं पीठ लागणार आहे. तर गव्हाचं पीठ बघा इथे मी लागल तसं आपल्याला घालायचं आहे, म्हणजे कमी जास्त कुणाला लागू शकतं. तर इथे बघा पहिलं मी एक वाटी घालून घेतलं. तर एक वाटी घातल्याच्या नंतर जेव्हा मिक्स केलं तर तेव्हा समजलं अजून आपल्याला घालायची गरज आहे. तर परत मी इथे एक वाटी घातलेलं आहे.
म्हणजे हलक्या हाताने दाबून भरलेली वाटी होती आणि कुठल्याही मेजरमेंटने तुम्ही घेऊ शकता. तर अशा पद्धतीनं बघा आपल्याला हे त्याचा गोळा बनवून घ्यायचा आहे. अगदी वरतून थोडंसं तेल लावायचं आणि एक 10 मिनिटासाठी हा गोळा असाच झाकून ठेवायचा. छान असा फुलतोय म्हणजे मुरतोय तोपर्यंत आणि घट्टच मळायचं हं, लक्षात ठेवा. हा जेव्हा आपण पुरीसाठी हा कणिक बनवतोय तर ही कणिक आपल्याला घट्टच ठेवायची. त्याच्याने काय होतं की पुरी आपली तेल जास्त पित नाही आणि अगदी छान, कुठे हाताला तेल लागत नाही, काय नाही, अगदी मस्त छान अगदी खुसखुशीत पुरी होते आणि तेलकट होत नाही. तर बघा इथे अशा पद्धतीचे गोळे बनवून घ्यायचे आणि आपण पुरी जशी चपाती लाटतो की नाही सेम तशी चपाती लाटून घ्यायची. बघा बघा पीठ लावून घेतलेलं आहे. आता ह्याला पीठ का लावलं, कारण मैदा असता तर आपला ते चिकटलं नसतं, पण हे गव्हाचं पीठ आहे, गूळ पण घातलेला आहे, तर त्याच्यामध्ये चिटकू शकतं, म्हणून मग अशा पद्धतीनं केलेलं आहे. आता मी तुम्हाला मिक्सरवरती वाटून दाखवलेलं ते एक सांगायचं राहिलं. तर तुम्ही अगदी स्मॅशरनी स्मॅश करून सुद्धा गूळ आणि आपलं जे केळी आहे ती घेऊ शकता आणि त्याच्यामध्ये पीठ घालून नंतर आपल्याला कणिक जशी हवी तशी मळून घेऊ शकता. तर इथे बघा लाटून घेतलेलं आहे चपातीच्या आकारामध्ये, म्हणजे जरासं जाडच ठेवायची बरं का पुरी, अगदी जास्त पातळ करायची नाही, मग कडक होते. तर अगदी छान मऊसूत खुसखुशीत आपल्याला पुरी बनवायची आहे. त्यासाठी मी इथे तुम्हाला दाखवलं साईज किती ठेवलेली आहे मी, तर तेवढ्या साईजच्या तशा जाड थोड्याशा ठेवल्या की अगदी छान अशा खुसखुशीत बघा तयार होतात आणि टम्म फुगल्यात आहे की नाही, अगदी छान अशा फुगलेल्या आहेत. कलर पण सुंदर आलेला आहे बघा पुरीला. आणि ह्या पुऱ्या अगदी 7 ते 8 दिवस अगदी छान टिकतात. चहासोबत खाऊ शकता तुम्ही आणि मुलांना टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता. मधल्या वेळेत खाण्यासाठी सुद्धा आपण एकदम छान असा पर्याय आहे. अगदी छान रेसिपी आहे. केळी फेकून देताय तर ही रेसिपी बघितल्यानंतर तुम्ही मला गॅरंटी कधीच केळी फेकून देणार नाही आणि अगदी झटपट होते, तुम्ही बघितलं टाईम लागत नाही. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली? आणि इथे बघा अगदी छान टम्म फुगलेल्या आहेत. अगदी 1 तास या पुऱ्या अगदी छान अशा टम्म फुगलेल्या राहतात. आता फोडून दाखवते बघा किती छान झालेले आहेत बघा, बघू शकता तुम्ही. कलर खूप सुंदर आलेला आहे, तशाच्या तशा राहिलेल्या आहेत. रेसिपी आवडली असेल थोडी जरी तरी प्लीज लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुरी आपली कशी झाली नक्की कमेंटमध्ये सांगा.
नक्की तुम्ही बनवून बघा. आणि याच्यासोबत ज्या मी टिप्स सांगितलेल्या आहेत, म्हणजे जसं की घट्ट गोळा मळायचा, म्हणजे तेलकट होत नाही आणि त्याच्यामध्ये रवा घातला आहे त्याच्यामुळे अगदी खुसखुशीत होते आणि थोडंसं खोबरं हे घालायचंच, म्हणजे कसं अगदी बिस्किटासारखी टेस्ट छान लागते.
चला तर मग नंतर भेटूया अशाच एका छान रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.